महाराष्ट्रामध्ये ड्रग्जचा विळखा हळूहळू घट्ट होत चाललाय असं दिसतंय. राज्यामध्ये अनेक ठिकाणी ड्रग्जच्या कारवाया केल्या जात असून अनेकांवर अटकेची कारवाई सुद्धा करण्यात येते. लाखोंचा साठा याच्यात जप्त होतोय. मुंबई, Kolhapur, Chandrapur, Dharashiv आणि Sangli मध्ये ड्रग्ज विरोधी कारवाया करण्यात आल्या. आज मुंबईतील दादर परिसरामध्ये 10 कोटींचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. तर Kolhapur आणि Chandrapur मध्ये सुद्धा MD drugs प्रकरणामध्ये कारवाई झाली आहे. मागच्या आठवड्यामध्ये Dharashiv च्या तुळजापुरात सुद्धा ड्रग्ज विरोधी कारवाई करण्यात आली होती. मुंबई, Chandrapur, Kolhapur, Dharashiv या सगळ्या ठिकाणाहून या ड्रग्ज विरोधी कारवाया समोर येत आहेत. मुंबईमध्ये सुद्धा कोट्यवधी रुपयांचं ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलेलं आहे. ड्रग्जचा सध्या विळखा संपूर्ण राज्यभरात बसताना दिसतोय. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी मुंबईमधून निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत, तर Chandrapur मधून राहुल आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. सुरुवातीला मी निखिल यांच्याकडे जाते. निखिल, मुंबईमध्ये 10 कोटींचं ड्रग्ज पकडलं गेलेलं आहे, काय नेमक्या आणखी तपशील आहेत? पोलिसांनी याबाबत काही खुलासा केलाय का?
नक्कीच आपण पाहिलं रिद्धी, तर या ठिकाणी अनेक ड्रग्सच्या कारवाई होत असताना आता मोठी कारवाई आहे ती दादर परिसरामध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. crime युनिट 9 यांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आलेली असून दया नाईक यांच्या टीमकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास 10 कोटी रुपयांचं हा जे ड्रग्स आहे ते जप्त केलेलं आहे. या ठिकाणी crime ब्रांचला माहिती मिळालेली असता त्यांनी दादर पोलीस स्थानका रेल्वे स्थानकाच्या जवळपास ही झाडाझडती घेतलेली असता एका गोडाऊनमध्ये जवळपास 5 किलोपेक्षा जास्त MD drugs आहे ते मिळालेलं आहे आणि याच प्रकरणी दोघा जणांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल आहे तो करण्यात आलेला आहे. या संपूर्णपणे ड्रग्सची बाजारभाव मूल्य आहे ते 10 कोटी 8 लाख इतकी ही रक्कम असून NDPS कायद्याच्या अंतर्गत यांच्यावरती कारवाई आहे ती देखील करण्यात आलेली आहे. हे ड्रग्स नक्की कुठून आणले आणि याचा वितरित ते कुठे करत होते या संदर्भातला संपूर्ण तपास आहे तो आता पोलिसांनी सुरू केलेला आहे.
जी निखिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर Kolhapur मध्ये सापडलेल्या ड्रग्जचं गोवा आणि मुंबई कनेक्शन समोर आलंय. गोव्यातील पुरवठादारासह मुंबईतील महिलेचा याच्यामध्ये सहभाग असल्याचं आता उघड झालंय. MD ड्रग्जचा पुरवठा करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केलेला आहे.
एडमंड स्पेन्सर परेरा जो मूळ गोव्याचा आहे, सध्या मुंबईत राहतो, नवी मुंबईत राहतो, याच्याकडनं ते आणतात असं ते समजलं आणि त्यालाही ताब्यात घेतलं. तेव्हा त्याच्याकडनं 11 ग्रॅम MD आणि मारुती कंपनीची ग्रँड विटारा ही गाडी ताब्यात आली. त्या तिघांना इथं आणलं आणि या तिघाकडे तपास केला असता अनिल नंदीवाडेकडे पूर्वी एडमंड परेराकडनं घेतलेलं आणखी 11 ग्रॅम MD आहे असं समजलं. असं टोटल या गुन्ह्यामध्ये 1200 ग्रॅम गांजा, 24 ग्रॅम MD आणि गुन्ह्यात वापरलेली ग्रँड विटेरा आणि ॲक्सेस रोकड असं जवळपास 17 लाख किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला.
तर तिकडे Chandrapur मध्ये सुद्धा कारमधून 23 ग्रॅम MD drugs powder जप्त करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं ड्रग्ज प्रकरणामध्ये तिघांना अटक सुद्धा केली आहे. नसीब खान, दीपक आसवानी, जमीर शेख अशी या 3 आरोपींची नावं आहेत. ड्रग्जची तस्करी यांच्याकडून सुरू होती आणि या प्रकरणात या तिघांनाही आता अटक झाली आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी प्रतिनिधी राहुल असोटकर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. राहुल, आणखी काही खुलासा याबाबत केला गेलेला आहे का पोलिसांकडून? हे आरोपी नेमकं कुठून आले हे कळू शकलंय का?
नक्कीच Chandrapur आत काल जे गस्तीवर असणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेंना साधारणतः MD ड्रग्सचा पुरवठा केला जाणार आहे असं माहिती मिळाली. त्या आधारावरती 3 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून 23.46 ग्रॅम ड्रग्स ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्या तिघांनाही अटक करण्यात आलेली आहे आणि आता कुठेतरी ह्या ड्रग्सच्या ज्या कारवाया आहे गेल्या काही महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेल्या दिसत आहे. मोफिन नावाचा जो ड्रग्स आहे, MD drugs, हा त्याची जी किंमत आहे ती महाग आहे, मात्र याचा विळखा आता तरुणांना बसतोय. मागील वर्षी एकूण जर आकडेवारी बघितली तर साधारणतः 14 लाखाचा ड्रग्स हा वर्षभरात पकडला गेलेला होता Chandrapur मध्ये आणि साधारण 45 लोकांना अटक झाली आहे आणि त्यामध्ये 28 कारवाया पोलिसांकडून करण्यात आलेल्या आहे. मात्र यावरती अजूनही कुठेतरी बंद म्हणजे आटोक्यात आलं असं दिसत नाहीये. कुठेतरी हा विळखा अधिकच गडद होते की काय या संदर्भात आता बोललं जात आहे. पोलिसांकडून अधिक कारवाया अपेक्षित आहे.
जी, धन्यवाद राहुल दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. तर तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी पोलिसांना धारेवर धरलं. तुळजापूर मंदिरातील पुजाऱ्यांच्या तक्रारीनंतर सरनाईकांनी पोलिसांना खडे बोल सुनावले. ड्रग्ज प्रकरणात पोलिसांचा सहभाग आहे का असा सवाल मंत्री प्रताप सरनाईक यांनी थेट पोलीस अधीक्षकांनाच केला. पोलीस धमकी देत असल्याचा तुळजापुरातील पुजाऱ्यांनी आरोप केला होता.
आता मी निर्णय दिला, बैठक झाली, बैठकीमध्ये यांना सांगितलं 72 तासामध्ये मला लेखी अहवाल पाहिजे. जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे? म्हणजे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदारांना धमक्या देत आहेत, म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही? मग कशाला त्यांना धमक्या देतात? चौकशी करा, आरोपी पकडा, कोणी असू द्या, यांच्यातला गुन्हे असेल त्यालाही आतमध्ये टाका. मला फार गांभीर्यानं घेतलेलं आहे, मी एकट्याने नाही, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्याने घेतलेलं आहे, लक्षात घ्या. त्याचा मला तुमची तक्रार करायला लागेल, तुम्ही जर यांना दमदाटी कराल तर याद राखा.
आणखी तपशील आपण या संदर्भात घेणार आहोत. प्रतिनिधी रहीम शेख आपल्याशी जोडले गेलेले आहेत. या संदर्भात पोलिसांनी आता काय नेमकी ऍक्शन घेतलेली आहे, कारण सरनाईकांनी थेट पोलीस अधीक्षकांनाच या सगळ्या संदर्भात धारेवर धरलंय.
शनिवारी रात्रीच्याला स्थानिक गुन्हे शाखा Dharashiv यांनी कारवाई केली होती. यामध्ये 2 आरोपी, माफ करा, 3 आरोपींना अटक केली आणि जवळपास 59 MD पावडरच्या पुड्या त्यांच्याकडून हस्तगत केल्या. यानंतर तुळजापूर शहरातील पुजारी एकत्र आले, स्थानिक नागरिक एकत्र आले आणि त्यांनी पोलिसांना धारेवर धरलं. आज Dharashiv जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचा दौरा होता. त्यांनी मंदिरातील विविध विकास कामांना भेट दिली असता स्थानिक पुजारी व नागरिकांनी त्यांना गराडा घालून विचारणा केली की या MD पावडरच्या संदर्भात आपण काय कारवाई केली, पोलीस आम्हाला दम देत आहेत, धमक्या देत आहेत. तर त्यावेळेस प्रताप सरनाईक यांनी पोलिसांना धारेवर धरलं आणि व्यापारी असू दे किंवा राजकारणी असू दे, कोणी असू दे, त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना अटक करा. मी याबाबत कुठलीही तुमचे ऐकून घेणार नाही, कारण राज्याच्या मंत्रिमंडळात या संदर्भात चर्चा झाली आहे. मुख्यमंत्री सुद्धा याबाबत फार चिडून आहेत. मी आता कुणाची गय करणार नाही, कोणीही असला तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. पुढील 72 तासात MD पावडरच्या संदर्भात मला अहवाल सादर करा, असा सज्जड दम Dharashiv जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी पोलिसांना दिलेला आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.